महाराष्ट्रातील सॉफ्टबॉल प्रेमींनी एक नवीन खेळ शोधलाय. महाराष्ट्रातील पेठ वडगाव येथे राज्यस्तरीय सॉफ्ट फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. कोणताही खेळ म्हटले की त्यासाठी लागणारे साहित्य आलेच. बऱ्याचदा हे महागडे क्रीडा साहित्य घेणे खेळाडूंना परवडतही नाही. मग कमीत कमी साहित्य लागणाऱ्या खेळांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील सॉफ्टबॉल प्रेमींकडून सॉफ्ट फुटबॉल या नवीन खेळाची निर्मिती करण्यात आली आहे. या खेळासाठी लागणाऱ्या खास बॉलची निर्मिती पंजाबमध्ये करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या सॉफ्ट फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र माने यांच्या वाढदिवसाचे औचित्य दिनांक चौदा ते सोळा एप्रिल रोजी पहिल्या राज्यस्तरीय मुलामुलींच्या सब ज्युनियर व ज्युनियर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन पेठ वडगावच्या मैदानावर ही स्पर्धा सुरू होती. यावेळी सॉफ्ट फुटबॉलचे जनक प्राध्यापक संतोष खेंडे यांनी खेळाची निर्मिती, संकल्पना, खेळाचे नियम यांची माहिती खेळाडूंना दिली.
तोंडाला बांधले बेसबॉलच्या स्पर्धा होत्या तेव्हा तोंडाला बांधलं. तेव्हा का बोललं नाही सर.